नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. सेगमेंटमध्ये सगळ्यात जास्त स्वस्त ईव्ही कोणते आहे? तर ही आहे ऑयलरची टर्बो वन थाउजंड लॉन्च झालेले आहे. का सगळ्यात स्वस्त म्हणलं? कारण फक्त सहा लाखाच्या आतमध्ये आहे. दुसरं, डिझेलच्या कॉस्टमध्ये ही गाडी तुम्हाला चालवता येणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे म्हणूनच ही सेगमेंट किलर आहे, अफोर्डेबल आहे आणि इकॉनॉमिकलसुद्धा असणार आहे. या गाडीची मॅक्झिमम Range तुम्हाला मिळणार आहे जवळजवळ दोनशे किलोमीटर. नक्कीच तुम्ही एक्साइट असाल या गाडीबद्दल सर्व काही जाणून घेण्यासाठी. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, समोर पाहताय तुम्ही ऑयलरची टर्बो ईव्ही थाउजंड. समोरच्या प्रोफाईलबद्दल बोलायचं झालं, रिफ्लेक्टर बेस हेडलाईट्स आहेत, हॅलोजनमध्ये इंडिकेटर पाहायला मिळतील, फॉगलॅम्प्स याच्यामध्ये नाही आहे. ऑयलरची बॅजिंग, स्टिकरिंग, दोन वायपर्स याच्यात आपल्याला मिळणार आहेत. ही जी गाडी आहे मित्रांनो, ती तीन व्हेरियंटमध्ये आहे, Turbo E V thousand city, fast charge and max. Base व्हेरियंटची pricing आहे पाच लाख नव्याण्णव हजार रुपये फक्त. इलेक्ट्रिक पॉवर स्टेअरिंग तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे, हेडलॅम्प लेवलिंग आहे, अशा प्रकारची चावी याच्यात देण्यात येते मित्रांनो. ॲडजस्टेबल तुम्हाला या सीट समोर इथे तुम्हाला डिस्प्ले पाहायला मिळतो, ज्याच्यामध्ये बॅटरी पर्सेंटेज किती आहे, स्पीड किती आहे, इंडिकेटर, डी एन आर सीची इन्फॉर्मेशन याच्यात पाहायला आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. इकडे लेफ्ट साईडला वायपर कंट्रोल आहेत, राईट साईडला हेडलॅम्प्स कंट्रोल इथे तुम्हाला पाहायला मिळतात. हेडलॅम्प लेवलिंगचं बटन इथे दिलेलं आहे. इथे तुम्हाला ही सेवन इंचाची टच स्क्रीन मिळते, ज्याच्यामध्ये ऑडिओ आणि व्हिडिओ प्लेबॅकचं ऑप्शन आहे. व्हिडिओ प्लेबॅक जेव्हा तुम्ही गाडी पार्क कराल त्यावेळेसच होणार आहे. रिव्हर्सचे सेन्सर्स अलॉंग विथ रिव्हर्सचा कॅमेरासुद्धा याच्यात आपल्याला मिळतो, त्याचीसुद्धा क्वालिटी चांगली आहे. इथे मित्रांनो यू एस बीचा ऑप्शन पाहायला मिळतोय. सोबतच इथे तुम्हाला गिअर लिव्हरचा नॉब आहे. One plus one sitting capacity असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो याचं इंटेरियर आहे. मित्रांनो, तो hydraulic shock absorber with parabolic leaf spring suspension पुढे आणि पाठीमागे आपल्याला semi elliptical leaf spring suspension बघायला मिळणार आहे. Segment best one forty five M एमचा ground clearance याच्यात देण्यात आलेला आहे. जी चेसीची मित्रांनो जी थिकनेस आहे ना, ती टू पॉईंट फाईव्ह एम एमची आहे, त्याच्यामुळे ही स्ट्रॉंगेस्ट आहे आणि बिल्ड क्वालिटीसुद्धा जबरदस्त आहे. कुठलाही माल घेऊन जाण्यासाठी भारी ही मित्रांनो बनलेली आहे. याच्यामध्ये थंडर आणि रेंज असे दोन ड्राईव्ह मोडसुद्धा याच्यात पाहायला मिळणार आहे. डेकलेंथ खूप इम्पॉर्टंट आहे. डेकलेंथ असणारी मित्रांनो बेस व्हेरियंटमध्ये सिक्स सेवन पॉईंट सिक्स फूटची आणि एट पॉईंट थ्री फीटची डेकलेंथ असणार आहे तुमच्या टॉप एंड व्हेरियंटमध्ये. नाईन्टीन पॉईंट टू किलोवॅटचा बॅटरी पॅक पाहायला मिळणार आहे. ओके, ज्याची Range आहे तुम maximum two sixty seven kilometre. या बॅटरी आहे ती चार्ज होते पाच तासामध्ये. सेगमेंटमध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला इथे पॉवर मिळते ती आहे थर्टी किलोवॅट आणि टॉर्क आहे तो वन फोर्टी एन एमचा. तो सेगमेंटमध्ये सगळ्यात जास्त आहे. तो कुठल्याही प्रकारचा माल लोड घेऊन जाण्यासाठी इनफ आहे. तर या गाडीचे आपल्याला सिया टायर दिलेले आहेत. One fifty five R thirteen L T हा टायर सेक्शन इथं मित्रांनो असणार आहे. सोबतच पाठीमागे बघितले तर अशा प्रकारचे एल ई डीमध्ये टेल लाईट्स दिलेले आहेत, सेन्सर्स आणि याच्यामध्ये तुम्हाला रिव्हर्सचा कॅमेरासुद्धा इथे पाहायला मिळतो. जो स्पेअर टायर आहे तो बॉडीच्या खाली इथे माउंट करण्यात आलेला आहे. एक टन या गाडीची पेलोड कॅपॅसिटी असणारे बिझनेसमध्ये या सेगमेंटमध्ये सगळ्यात जास्त बेस्ट आहे मित्रांनो. डिस्क आणि ड्रम ब्रेकचा ऑप्शन दिलेला आहे. जो टर्निंग रेडियस आहे मित्रांनो, तो फक्त फोर पॉईंट सिक्स मीटरचा आहे.
या गाडीची वॉटर वेडिंग कॅपॅसिटी एकदम जबरदस्त आहे. इन्क्लाइन परफॉर्मन्स तर उत्तम आहे, म्हणून या गाडीतून माल तुम्ही कुठेही आरामात पोहोचवू शकता.
पाच वर्ष एक लाख पन्नास हजार किलोमीटरची बॅटरीला वॉरंटी आहे आणि स्टँडर्ड तीन वर्ष एक लाख पंचावन्न किलोमीटरची वॉरंटी या गाडीवर पाहायला मिळणार आहे. जी बॅटरी वॉरंटी आहे तुम्ही एक्सटेंडसुद्धा करू शकता, म्हणजे सात वर्ष किंवा दोन लाख किलोमीटरपर्यंत ही वॉरंटी मित्रांनो एक्सटेंड करू शकता, जेणेकरून पीस ऑफ माइंड राहणार आहे आणि twenty four into seven R S एसुद्धा या गाडीसोबत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा पूर्ण व्हिडिओ होता Euler Turbo E V thousand या गाडीबद्दल. कमाई जास्त, खर्च कमी आणि बिझनेस चालेल टन टनाटन. हा जो डायलॉग आहे तो परफेक्ट या गाडीशी सूट होतोय. का सूट होतोय? कारण एक हजार किलोचा तुम्हाला आहे ना याच्यामध्ये कॅपॅसिटी मिळणार आहे पेलोडची. महत्त्वाचं म्हणजे एक रुपये पर किलोमीटर ही तुम्ही गाडी चालवू शकता आणि दोनशे किलोमीटर प्लसची याची Range आहे. पंधरा मिनिटामध्ये पन्नास किलोमीटर तुम्ही गाडी ही इझिली चालवू शकता, म्हणजे गाडी थांबण्याची सुद्धा भीती नसणार आहे. सगळ्यात जास्त अफोर्डेबल आहे. का? कारण सेगमेंटमध्ये सगळ्यात स्वस्त ही गाडी सहा लाखाच्या आतमध्ये मिळते Dieselच्या प्राईसमध्ये. अजून काय पाहिजे तुमचा बिझनेस प्रॉफिटेबल बनवण्यासाठी? तर ही गाडी तुम्हाला जर घ्यायची तर नियरेस्ट ऑइलरच्या डीलरशिपला व्हिजिट करा, कारण हा एक तुमचा बेस्ट पर्याय ठरू शकतो इनिशियल किंवा ट्रान्सपोर्ट बिझनेस किंवा कुठल्याही प्रकारचा बिझनेस सुरू करण्यासाठी. शॉर्टमध्ये व्हिडिओ होता, काही चुकला असेल, काही राहिला असेल, नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.